गुणाधिक्य मिळवायचा प्रयत्न करा. धन्यवाद. जरा सर्वांनी या माता भगिनींसाठी टाळ्या वाजवा. चार तास झाले त्या ठिकाणी त्या गॅलरीमध्ये आपल्या मुलीचा पराक्रम पाहण्यासाठी बसलेले आहेत. अनेक मान्यवर येऊन गेले, अनेक पैलवान येऊन गेले, पण जे उर शिवाजी स्टेडियमची आठवण तानाजी भाऊंनी करून दिलेली आहे. शेवटची कुस्ती झाल्याशिवाय गेट उघडलं जात नव्हतं, परंतु
या किलो वजन गटातलं महिलांचं बक्षीस प्रथम क्रमांकाचं बक्षीस दिलं जात आहे आणि हे बक्षीस
धन्यवाद. या ठिकाणी आदरणीय प्रशांत दादा भागवत यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. कोकाटे सर अनेक
आपण या ठिकाणी उपस्थित आपलं मनपूर्वक स्वागत करतो. या सर्वांच्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी चाळीस ते पन्नास किलो वजन गटातलं या ठिकाणी मुलींचं बक्षीस या ठिकाणी देतो.
गॅलरी बनवली किंवा हे सर्व लाईट किंवा मंडप बनवला, व्यासपीठ बनवलं आणि त्याच्यावरती प्रत्येकाचा यथोचित आपण सन्मान केला. खऱ्या अर्थानं आपण आणि
धोबी हो, टाळ्या करा जरा. धोबी पछाड लावली होती.
दोन गुणाची कमाई, गुणफलक दोन दोन, शेवटचे दोन गुण अनुष्का दहीभाते यांनी घेतलेले आहेत. त्या ठिकाणी येल्लो डॉट येतो. जी खेळाडू केलेला आहे आता त्यांनी महाखेलच्या माध्यमातून अनेक राष्ट्रीय स्पर्धेसाठी त्यांचं हे क्लॉक वापरलं जातं.
सेटअप.
सर्वत्र दोन डिजिट चालतात. एकमेव भारतातलं डिजिटल जगाला ओळख करून दिली. मायक्रो सेकंदात सुद्धा कुस्ती होते आणि अनेक कुस्त्या राष्ट्रीय स्पर्धेत आणि महाराष्ट्र केसरीमध्ये त्या मायक्रो सेकंदामध्ये निकाल चेंज झालेले आहेत. असे आधुनिक युगाचे शिल्पकार कुस्तीमध्ये इलेक्ट्रिक मीडिया ज्यांनी वापरायला सुरुवात केली ते आदरणीय पवन बेंद्रे सर, स्वतःही मेकॅनिकल इंजिनियर, पैलवान, पाहुणे मंडळी हे सर्व येत असतात. परंतु यशाच्या आधी यशाच्या माग जो स्टेज उभा राहतो तो प्रशांत दादा बद्दल समस्त पुणे जिल्हा कुस्ती शौकीनांच्या वतीने प्रशांत दादा आपल्या या ठिकाणी मनपूर्वक शब्दापासून त्या शब्दापर्यंत स्वागत करतो.
शबास.
धन्यवाद.
पुन्हा दोन गुणांची कमाई अनुष्का दहीभातेची. चार दोन.
काही होऊ शकतं, श्वास रोखून धरा आणि कट झोन
कोण होणार? महिला
ते मी घड्याळात पाहून सांगू शकतो, कारण ते पवन बेंद्रेची कमाल आहे. आणि कुस्ती संपली आणि
हो,
आणि
बेंडसे ही पैलवान विजय झाली. समस्त ग्रामस्थ बेंडसे यांचंही अभिनंदन. अनुष्का तुझंही अभिनंदन.
जरा टाळ्या वाजवा, टाळ्या त्या पोरीसाठी.
टाळ्या टाळ्या टाळ्या.
अहो ती जिजाऊची लेक आहे. काय या मावळ तालुक्यात.
चौथी महिला मावळ केसरी किताबाची मानकरी अनुष्का दहीभाते. पहिली महिला मावळ केसरी सावरी सातकर, दुसरी.